हे दारूचं प्रकरण गेल्या अनेक दिवसापासून आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सुरू आहे. आणि मला सांगा, मी पहिली वेळ, मी आता पंचवीस वर्षापासून समाजकारणात मी काम करतो, अशा प्रकारचं एखाद्या मंत्र्यांनी टेम्पोवर नाव टाकून, स्पष्ट नाव टाकून, त्यांचं नाव, खातं आणि त्याच्यामध्ये अवैध दारू, जी दारू अवैध आहे ती खरं पाहिलं तर माझं असं मत आहे की शंभर टक्के ती नकली दारू आहे, बोगस दारू आहे, ती विदेशी दारूच नाही, ती ती हंड्रेड पर्सेंट ती बोगस दारू आहे. आणि हे रॅकेट आतापासून सुरू नाही, हे किमान माझा असा अंदाज आहे की सहा महिन्यापासून, हे जेव्हापासून हे म्हणजे मंत्री महोदय झालेत तेव्हापासून हे रॅक सगळं रॅकेट सुरू आहे. आणि मला एवढंच सांगायचं की ते स्वतः सांगतात की ड्रायव्हर तीन दिवसापूर्वी बदलला, ते स्वतः सांगतात की सगळं लिगल माल आहे, त्या स्वतः सांगतात की ते पुण्याहून नागपूरला जात होता पण ते पुसदला आला. मला सांगा, एखादी माझी स्वतःची गाडीचा ड्रायव्हर, मी त्याला सांगितलं तुला मुंबईला जायचं, तू कुठं जाणार? तो मुंबईला जाईल ना, तो दुसरीकडे कुठं जाणार आहे? तो मुंबईलाच जाणार. पण हे शंभर टक्के हे जेव्हा तो तुमचा टेम्पो निघाला, तो टेम्पो कुठंतरी मधात दारू ती चेंज झाली असेल असं माझं मत आहे. आणि ती विदेशी दारू कम बदलून तिथं साधी दारूचे बॉक्स ठेवले असतील आणि ती दारू दुसरीकडे सप्लाय करत असेल असं माझं शंभर टक्के मत आहे. म्हणून याच्या आणखीन खोलात गेलं पाहिजे सरकारनं, एक्साईज डिपार्टमेंटनं आणि पोलिसनं, आणि हे सगळं पित्तळ उघडं आणलं पाहिजे. माझ्या जिंतूर तालुक्यामध्ये गुटख्याची तस्करी सगळ्या राज्यामध्ये सुरू आहे, सगळ्या महाराष्ट्राभरामध्ये. मी अनेक कंप्लेंट केल्या, मुख्यमंत्री महोदयाला तक्रार केली, मी एस पी साहेबांना तक्रार केली, सोळा केसेस दाखल त्या गुटख्यावाल्यावर. तो गुटख्यावाला म्हणजे मंत्री महोदयाचा जवळच आहे, तो मार्केट कमिटीचा संचालक येतो. आमच्या गुटखा चालू आहे, ओपन रेतीची विक्री चालू आहे, या ठिकाणी क्लब चालू येतं, लॉटरी गेम चालू येतं, याला कोणाचा दाब आहे? म्हणून माझी अशी मागणी आहे, मुख्यमंत्री महोदय असतील किंवा सगळेच आदरणीय अजितदादा असतील किंवा डी जी असतील, यांच्याकडे आम्ही सगळे मागणी करणार आहोत की हे शंभर टक्के ही दारू बोगस आहे आणि ह्या दारूमुळं अनेक नवीन मुलांचे जीवन बर्बाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे अनेक प्रकरणं याच्या अगोदरही घडलेत. पूर्णेमध्ये दारू बोगस पकडलेली आहे, जिंतूरला दारू बोगस पकडलेली आहे. फक्त शील लावायचे विदेशी आणि मधात दारू भरायची, सगळी बोगस दारू भरायची. दहा वीस रुपयाची, पन्नास रुपयाची दारू ते हजार रुपयाला विकायची. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा तपास एस आय टीकडं किंवा या ठिकाणी सी बी आयकडं शासनाने द्यावा आणि याची चौकशी व्यवस्थित करावी.
मंत्र्यांचं नाव घेतात तुम्ही, आपल्याकडे काही पुरावा?
स्पष्ट. अरे बाबा, विजय भांबळे एखाद्या टेम्पोवर नाव टाकून चालला, विजय भांबळेचं नाव टाकलं, राज्यमंत्री पुढे मधात दारू विकायले, असं कसं चाललं? इथं अशा प्रकारचं तर मी पहिली वेळ बघितलं ना, पंचवीस वर्षात कोणत्या मंत्र्यांचं नाव टाकून असा ट्रक टेम्पोमध्ये दारू मी तर घटना पाहिली नसेल, तुम्ही नसेल पाहिली, पण हे पहिली वेळ घडलेले. म्हणून शंभर टक्के यांचा याच्यामध्ये शंभर टक्के हात आहे असं माझं मत आहे.